आज ना माझ्या आवडीच्या पद्धतीनं कोबीची भाजी बनवणार आहे. तुम्ही जर या माझ्या आवडीच्या पद्धतीनं कोबीची भाजी बनवली ना, नेक्स्ट टाइम सुद्धा तुम्ही याच पद्धतीनं भाजी बनवणार याची गॅरंटी नक्कीच आहे. तर चला मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. इथं कढईमध्ये ना पोहे खाण्याचे पाच चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. कढई तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा जिरं, छोटा अर्धा चमचा मोहरी टाकली आणि ते जिरा आणि मोहरी छान तडतडलं की त्याच्यामध्ये हा मीडियम साईजचा एक कांदा मस्त असा बारीक कट करून टाकला आणि बघितलं समोर दिसतेच तुम्हाला सोनेरी रंग येईपर्यंत छान परतून घेतला. आणि ह्या बघा आपल्या गार्डनमधल्या अगदी तिखट अशा हिरव्या मिरच्या सात ते आठ घेतलीत आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि मूठभर कोथिंबीर मिक्सरला याची छान पेस्ट बनवून घेतली आणि या कांद्यामध्ये हे सगळं टाकून घेतलेलं आहे. आता मिरची हे वाटण टाकलंय ना आपण, चांगलं तेल सुटेपर्यंत एक मिनिटं बारीक गॅसवरती परतून घ्यायचे. त्यानंतर मसाल्याच्या डब्यातला अर्धा चमचा हळद टाकून घेतली आणि हळद चांगली एक मिनिटं परतून घेतली. हळदीचा कच्चापणा गेला की हा बारीक चिरलेला कोबी टाकून घेतलाय आणि हा कोबी सुद्धा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचंय. मीठ टाकल्यानंतर आपल्याला हा कोबी छान असा एक मिनिटासाठी मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे मिठामुळे ना कोबीला आपसूक असलेलं पाणी सुटतं. आणि त्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भिजत घातलेली ही मटकीची डाळ, साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं झालं ही मटकीची डाळ मी भिजत घातली होती आणि तीच आता या कोबीमध्ये टाकली, मिक्स करून घेतली. आणि आता इथं बघू शकता अगदी दहा मिनिटामध्ये आपला छान असा हा अशी ही कोबीची भाजी तयार झाली. तुम्ही नक्की ह्या माझ्या आवडत्या पद्धतीनं कोबीची भाजी ट्राय करा आणि केल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा मला की कशी झाली ही कोबीची भाजी ती. त्यानंतर बघा या दोघीही सकाळी क्लासला गेल्या होत्या. मोठी दिदो तर सव्वा बारा साडेबाराला मलाच आणायला जावं लागतं, परंतु आज असं झालं की तिला सर्दीचा म्हणजे खोकल्याचा खूप त्रास व्हायला लागला. त्यामुळं आहो ज्यावेळेस सव्वा नऊ वाजता कृष्णाला आणायला गेलते ना तेव्हाच तिचा कॉल आला होता की पप्पा मला पण घ्यायला या. मग कृष्णाला येता येता घेऊन ते दोघींना पण घेऊन घरी आलेले आहेत.
किचन ओटा तर तुम्ही क्लीन केलेला बघितलंच असेल. आता वाजलेत बघा अकरा वाजून दहा मिनिटं. कृष्णाला जाऊन सोडून सुद्धा आले कोचिंगला, तिचं कोचिंग असते. आता म्हटलं काल परवाच्या मोठ्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं की आपला ककडीचा वेल उगवलाय आणि त्याला छान असं ककडी, बरेच जण मला परत कमेंट केली एक जणांनी ककडी नाही काकडी, तर प्रत्येकाची एक भाषा असते बोली भाषा, थोडं थोडं समजून घेत जावा. तर काकडीला काकडी लागलेली आहे, ती काकडी दाखवती तुम्हाला सगळ्याला. आणि तुरीला पण मस्त शेंगा आले, तर आपल्या देशी गुलाबाला तर भयंकर फुलं आलेत, सगळंच दाखवते. घरातून असं बाहेर निघालं की ही तूर आणि तुरीच्या अन्न बघा गुलाब दिसत नाही आपला, इतकी सुंदर फुलं आलेत, वातावरण खूप मस्त झाले. हे बघा एवढी सगळी देशी गुलाबाला फुलं आलेत.
किती सुंदर वास, इतका भारी येतोय ना, काही सांगायलाच नको शब्द. तर बघा तुरीचा किती पडतो. आज सकाळ थंडीमुळे झाडलं नाही, आता चार वाजता सगळं हे झाडून घ्यावं लागेल मला. आणि हा पानाचा वेल, पानं तर बघा केवढी मोठी मोठी झाली, खूप मोठी मोठी पानं झालीत. काय करू ह्या पानांचं असं झालंय आता, बघू काही तर बनवीन तरी. खूप मोठे आलेत, पहिले अशी छोटी छोटी येत होती बघा, ही साईज आहे का नाही, आणि आता ह्या साईजमध्ये किती डिफरन्स आहे बघू शकता तुम्ही. हे आपली पिवळी जास्वंद आणि हा आपला काकडीचा काकडीचा वेल. हे बघा असा चढवला होता मी दोरीनं सगळा व्यवस्थित. हे बघा असा चढवला इथंपर्यंत, सगळीकडं फुलंच फुलं आलेत. इथं सुद्धा बघा लागली एक काकडी, बघा दिसली. इथली मोठी झाली जरा, आता मोठी झाल्यावर खरं तर खरं तर कळेल बरं का. आता तर काकडीच दिसती मला ही, तसली हिरवीवाली काकडी वाटती. असं वाटायला लागलं की कलिंगड आहे का काय, तुम्हीच सांगा मला हे काय आहे नक्की. मी तर काकडीच म्हणून बसली ह्याला, का कलिंगड आहे, देव जाणे काय आहे. आता हे जरा जरा मोठं होईल तसं कळेल की काय आहे ते. देशी गुलाबाच्या थोड्याशा फांद्या कट केल्या होत्या आणि त्या इथं लावलेत रोप तयार कराय, बघू आता फुटतेत का. आणि इथं ना आपल्या बघा ह्या डेलियाला सुद्धा किती सुंदर फुलं आलीत. तिकडं खाली पण एक पडलंय, ह्याला समोर न्यायचंय. ह्याला काय होतंय की इकडं आडबाजूला असल्यामुळं बऱ्याच वेळेस पाणी घालायचं माझ्याकडून चुकून एखाद्या वेळेस राहतं आणि लगेच ही फुलं अशी पडते ह्याची. आणि हे हे पण बघा किती गोड फुलं आले बघा, एक नंबर फुलं आहे, नुसतं मस्त दिसतंय. हे तर पण गुलाबाला आलंय कुंडीतल्या. हे सगळं सरकवून झाडून घेतलंय काल म्हणून. ह्या अशा कुंड्या तुम्हाला मागं पुढं दिसतात, ह्या पण लावायचेत मला. आणि हे पण क्लीन करायचंय, कारण ह्याच्यात बघा तुळशीची रोपं किती उगवले. ही सगळी तुळशीची रोपं आहेत आणि हा मध्यभागी गुलाब आहे. तर असं काही आपल्या गार्डनमधला. आता मला तुम्हीच सांगा, मला तर आता दाबून बघितल्यानंतर असं वाटायला लागले की काय कलिंगडच वाटायला लागले ती मला, म्हणजे असं फु फारच कठीण आहे. काय माहिती आता कशाचा वेल आहे, जाऊ दे कशाचा असेल ते असेल. ककडी थोडी लांब झाली असती ना, ककडी असती तर. आणि शेवंती दाखवते तुम्हाला, हे बघा आपल्या पांढऱ्या शेवंतीला किती गोड फुलं आलेत, खूप मस्त. हे बघा खूप मस्त. तशी झाडात सुद्धा इकडं फुलं आलेत शेवंतीला आपल्या, कसली मस्त दिसतेत ना. हे बघा तिकडं पण बंचच्या बंच फुलं लागलेत, कळ्याच काय. ह्या पांढऱ्या शेवंतीला खूप फुलं आहेत.
घरात जाऊया. घरात अजून माझी बरीचशी अकरा वाजलेत पण कामं राहिलेत, ती कामं करून घेते. नंतर एक ब्लाऊज पण माझा अर्धवट राहिला आहे शिवायचा, तर तोच पूर्ण करायचं डोक्यात आहे, तो पण पूर्ण करून घेते आणि भेटते तुम्हाला, दाखवते ब्लाऊज शिवला तर.
घरातली सगळी कामं आवरली, कृष्णाला शाळेत सोडून सुद्धा आले आणि त्यानंतर जेवण केलं आणि पाठीमागच्या रूममध्ये हा अर्धवट राहिलेला ब्लाऊज शिवण्यासाठी आले. ह्या ब्लाऊजचा रंग ना खूप सुंदर राणी कलर आहे आणि बघा बऱ्याचशा काठपदराच्या किंवा साध्या साड्यांमध्ये राणी कलर असतोच आणि हा ब्लाऊज बऱ्याचशा साड्यांवरती माझ्या जुन्या मॅच होईल म्हणून असा ब्लाऊज घेतला होता. आणि ह्यातला दुसरा रंग मोरपंखी मी बऱ्याच वेळा शिवलेला आहे आणि घातलेला तुम्ही पाहिलाच असेल. बघा आत्ता बाही जोडलेल्या नव्हत्या, डायरेक्ट हा ब्लाऊजच्या बाह्या सगळ्या जोडून घेतल्या आणि कंप्लीट झाल्यानंतरच तुम्हाला दाखवते. आत्ता बघा हुक बसवायचे राहिले होते तर इथंच बसून मग म्हटलं चला सगळे हुक सुद्धा बसवून घेऊयात. आणि ज्यावेळेस तुम्ही जर स्वतः ब्लाऊज शिवत असाल आणि हुक बसवत असाल ना तर हुक बसवताना ना थोडेसे आतल्या बाजूला बसवायचे, म्हणजे फ्रंटला ज्यावेळेस आपण हुक बसवतो ना त्यावेळेस जो फ्रंटचा पार्ट आहे ना तो ओपन राहत नाही, त्यामुळे हुक वगैरे एकावर एक व्यवस्थित पट्टी बसली जाते आणि ब्लाऊजही दिसायला व्यवस्थित दिसतो. तर आता तुमच्याशी गप्पा मारत मारत इथं बघा सगळे हुक व्यवस्थित सगळे हुक बसवून घेतले.
व्यवस्थितरित्या.
त्यानंतर घरात आले, एक अर्धाभर तास पडले, परंतु त्यानंतर ना थोडीशी भूक लागली होती, कारण थंडीचे आता दिवस चालू झाले त्यामुळे अशी भूक लागते जर आपण सकाळी लवकर जेवण केलं तर. आणि असं माझ्या घरातल्यासारखं चिवड्याची भेळ करून खायला तुम्हाला पण आवडते का हे कमेंट करून मला नक्की सांगायचंय. तर आता आपला दिवाळी फराळमधला चिवडाच लास्टचा शिल्लक राहिलेला आहे. आणि मग मग काय मस्त असं मोठी लेक घरी होती, छोटी लेक तर काय शाळेला गेली होती, पाचला येणार होती. तर आम्ही दोघींनी छान असा एक कांदा चिरला, टोमॅटो चिरला, थोडीशी कोथिंबीर आणि लिंबू. चिवड्यामध्ये बाकीच्या गोष्टी तर सगळ्या असतातच. मग दोघींसाठी छान अशी भेळ केली आणि भेळ एन्जॉय केली. तर इथं भेळ खात असताना ना लड्डू सुद्धा भेळ मागत होता. त्याला ना चिवड्यामध्ये जे आपण मक्याचे पोहे टाकलेले आहेत ना ते खाण्यासाठी आवडतात. आणि मस्त अशी भेळ वगैरे खाऊन घेतली. आणि पाठीमागं जर घड्याळात बघितलं तर आत्ता वाजलेत साडेतीन. चला म्हटलं आता झोपण्यापेक्षा किंवा लोळण्यापेक्षा काही काम असतील तर करूयात. मग लक्षात आलं की मोहरीच्या भरणीमधली मोहरी संपलेली आहे. मग समोर मोहरी भरलेली असली की मग लक्षात राहतं की किती आहे म्हणून. मग जिरे आणि मोहरीच्या दोन्ही भरण्या होत्या ना त्यातली थोडी थोडी राहिलेली जिरी मोहरी मसाल्याच्या डब्यामध्ये भरून घेतली आणि जे नवीन पॅकेट्स होते ते याच्यामध्ये भरून घेतले. जिरीचे दोन असे छोटे छोटे दिवाळीत पॅकेट आणले होते. एका पॅकेटची ना घरच्या घरी जिरेपूड मी बनवून ठेवलेली आहे आणि दुसरं पॅकेट आता तुमच्या समोर इथं या भरणीमध्ये ठेवून घेतले. त्याचबरोबर चहापत्ती सुद्धा या डब्यातली थोडी कमी झाली होती आणि सकाळी ज्या वेळेस त्या दोघी क्लासला जातात त्यावेळेस ती डब्यातली संपलेली चहापत्ती काढा भरा असा बराचसा वेळ जातो. त्यामुळे मोकळ्या वेळेत मी अशी ज्या काही गोष्टी संपलेल्या असतात त्या भरून ठेवते. कसा वाटला आजचा व्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा. नंतर भेटू अशा छा छानशा व्लॉग सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.